Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena शाखा मोहाने, ऐनवली आणि नानावले यांच्या वतीनं दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आलं. सदरचा कार्यक्रम स्कूल कमिटी चेअरमन श्री संतोषराव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. प्रथम विद्यादेवता सरस्वती व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. मोहाने सामाजिक मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल गणपत मोरे तसेच मंडळाचे सचिव श्री जगदीश मोरे, सदस्य श्री विक्रांत ताळे, मोहाने सामाजिक मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल गणपत मोरे तसेच मंडळाचे सचिव श्री जगदीश मोरे, सदस्य श्री विक्रांत मोरे, श्री विशाल कदम तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचे शाखाप्रमुख श्री सुनील सोनकर, रुपेश मोरे, हनुमंत मोरे यांचा व इतर देणगीदारांचा शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना सुमारे 25,000 रुपये किमतीचे शैक्षणिक साहित्य व शालेय स्टेशनरीचं वाटप मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल गणपत मोरे व सचिव श्री जगदीश मोरे, सदस्य विशाल कदम व विक्रांत मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दहावीतील प्रथम व 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना श्री विक्रांत मोरे यांनी प्रत्येकी 5,000 रुपये बक्षीस जाहीर केले. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा मोहाने, नानावले, ऐनवली यांच्या वतीनं दहावीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व गुलाबपुष्प देऊन त्यांना गौरवण्यात आलं. श्री दिलीप साबळे यांनी इयत्ता दहावीतील व इयत्ता नववीतील सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नसंच दिले. मंडळाचे सचिव श्री जगदीश मोरे व विक्रांत मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व विद्यालयात राबवले जाणारे शैक्षणिक उपक्रम व विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत समाधान देखील व्यक्त केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नायकल सर व लिपिक श्री शत्रुघ्न मोरे यांचे विशेष प्रयत्न केले. मंडळाने केलेल्या सहकार्याबद्दल सौ महाडिक मॅडम यांनी कृतज्ञता व्यक्त केली. श्री मुरुमकर BS यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर अध्यक्षीय मनोगतानंतर मुख्याध्यापक श्री नायकल सर यांनी उपस्थितांचे आभार मानले.